हरेश पष्टे, राम दुधाळे यांच्यावर भाजपाकडून शिस्तभंगाची कारवाई. शहापूर नगरपंचायतीचे भाजप नगरसेवक हरेश पष्टे व मुरबाड नगरपंचायतीचे भाजप नगरसेवक राम दुधाळे यांची पक्षविरोधी कारवाईचा ठपका ठेवत पक्षातून हकलपट्टी करण्यात आली. गुरुवारी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या दोन्ही नगरसेवकांना पक्षातून निष्कासित केल्याचे पत्र प्रसिद्ध केले. हरेश पष्टे हे मूळचे शिवसेनेचे कार्यक्षम नेते होते. शहापूर नगरपंचायतीच्या मागील निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर ते स्वतः व त्यांच्या मातोश्री नगरसेवक म्हणून निवडून आल्या. हरेश पष्टे हे अनेक वर्षांपासून निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संघटनेचे शहापूर तालुकाध्यक्ष असून भिवंडी लोकसभेत निलेश सांबरे यांनी उमेदवारी दाखल केल्यानंतर पष्टे भाजपाच्या प्रचारात दिसत नसल्याने त्यांच्यावर पक्षविरोधी कारवाईचा ठपका ठेवून पक्षातून त्यांना काढून टाकण्यात आले. मात्र पष्टे यांचा जनसंपर्क चांगला असल्याने त्यांच्या हकालपट्टीचा फायदा निश्चितच अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना होईल का, असे बोलले जाते. मुरबाडमधील नगरसेवक राम दुधाळे यांच्यावरही पक्षशिस्तीचा भंग केल्याचे कारण देत हकलपट्टीची कारवाई केली गेली. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष मधुकर मोहपे यांनी अजूनही कपिल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय नसलेल्या भाजप कार्यकर्त्यांना शिस्तभंगाच्या कारवाईचा इशारा दिला आहे. मात्र ऐन निवडणूक काळात झालेल्या या कारवाईबाबत राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केले जात असून जिल्हाध्यक्षपदी मोहपे यांची निवड केल्यानंतर कार्यकर्त्यांची मोठी फळी नाराज असल्यानेच कार्यकर्ते प्रचारापासून दूर असल्याची चर्चा सोशल मीडियावर पाहायला मिळते. दरम्यान सर्वच राजकीय पक्षांतील कार्यकर्ते स्थानिक पातळीवरील संबंधांच्या अनुषंगाने राजकीय भूमिका घेत असल्याचे वास्तव्य या निवडणुकीच्या माध्यमातून सामोरे येत आहे.